नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावल्याने काही भागात पेरण्या सुरू झाल्या, तर मशागतीची कामे अंतिम टप्प्यात. जत तालुक्यात दमदार मान्सून पावसाने हजेरी लावल्यामुळे जत तालुक्यातील शेतकरी पेरणी पूर्ण मशागत करून खरीप पेरणीसाठी सज्ज झालाय. मान्सूनपूर्व पावसाने 4 दिवसापासून हजेरी लावली आहे. काही भागात खरीपाच्या पेरणीला सुरुवात झाली आहे. जत तालुक्यात खरीपाचे 78,210 हेक्टर क्षेत्र आहे. खरीप हंगामातील बाजरी हे प्रमुख हंगामी पीक आहे. बाजरीचं क्षेत्र 38,938 हेक्टर क्षेत्रावर पीक घेतलं जातं. या हंगामात तूर, मका, मटकी, मूग, भुईमूग, सूर्यफूल, उडीद पिकांची पेरणी करतो. शेतकरी भर उन्हात मशागतीच्या कामांमध्ये मग्न आहे. नांगर मारणे, पाळी टाकणे, कुळस मारणे, जमीन स्वच्छ करणे आदी कामं सुरू आहेत. जून महिन्यात मृग नक्षत्राचा पाऊस होतो, त्यामुळे मशागतींची कामे उरकून मान्सूनपूर्व पावसाने मशागतींच्या कामांना वेग आला असून जत तालुक्यातील पेरणीची लगबग सुरू आहे. पेरणीसाठी बियाणे, खते, कीटकनाशकं व इतर साहित्य खरेदी करण्याची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांच्या बैलजोडीच्या साहाय्याने पेरणीकडे कल आहे. अवजारांची जुळवाजुळव, पाणीसाठी शेतकरी पेरणीचे चाडे बांधणे, कुळच तयार करणे आदी अवजारे दुरुस्तीची कामे करून घेत आहे. जत तालुक्यातील खरीपाची पेरणी तालुक्याचे भौगोलिक क्षेत्र इतकं आहे, तर खरीप 2024 हंगामाची आकडेवारी 78,210 हेक्टर आहे. जत तालुक्यात 2,24,824 हेक्टर पेरणी करण्यात आली आहे. जत तालुक्यातील सरासरी पर्जन्यमान लागवडीचं क्षेत्र 427.5 मिलीमीटर, 1,58,700. सर्वाधिक बाजरी पेरणी 38,000 हेक्टर पिकाचं क्षेत्र हे केलं जातं. याबरोबरच जत तालुक्यात प्रामुख्याने ही पिकं घेतली जातात. यामध्ये बाजरी, मका, मटकी, हुलगा, कुळीत, सूर्यफूल, उडीद, भुईमूग इत्यादी पिके व कडधान्य घेतली जातात. याबरोबरच सध्या बैलजोड्यांचं प्रमाण घटल्याने सर्रास ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतीची नांगरणी व इतर मशागतींची कामं केली जात आहेत. जमिनीत पुरेशी ओल झाल्यावर पेरणीला सुरुवात होणार आहे.